Amravati Lok Sabha निवडणूक दिवसेंदिवस चांगलीच तापत आहे. अमरावतीमधील भाजपाचे उमेदवार नवनीत राणा यांना आमदार बच्चू कडूच्या प्रहार पक्षाकडून आव्हान देण्यात आलं आहे. दुसरीकडे स्थानिक नेत्यांचा राणा यांच्या उमेदवारीला विरोध होता. त्यामुळे अमरावतीच्या लढतीकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. त्यातच खासदार राणा यांच्या उमेदवारीसाठी जात प्रमाणपत्रांवरून गोंधळ सुरू होता. मात्र न्यायालयाने राणा यांच्या जात प्रमाणपत्र वैध ठरवल्याने विरोधकांना चांगला धक्का बसला आहे. राणा यांनी उमेदवारी अर्ज दाखल करून प्रचारालाही जोरदार सुरुवात केली आहे. यावेळी पत्रकारांशी बोलताना नवनीत राणा यांना अश्रू अनावर झाले होते. त्यावर आमदार बच्चू कडू यांनी टीकाही केली. अमरावतीची उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच नवनीत राणा यांनी स्थानिक भाजपाचे नेते, शिवसेना पदाधिकारी आणि आमदार बच्चू कडू विरोध होता. तरीही भाजपाने त्यांना उमेदवारी दिल्यानंतर प्रहार पक्षाकडून राणांविरोधात उमेदवार देण्यात आला. प्रहारचे उमेदवार दिनेश बुब यांनी नामांकन दाखल केला. नवनीत राणा यांचे जात प्रमाणपत्र वैध ठरल्यामुळे आमदार बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. तसेच राणा यांच्या रडण्यावरून टोलाही लगावला. जनतेचे उत्तर काही वेगळे असून जनतेच्या न्यायालयात राणा हे हरणार आहे, अशी प्रतिक्रिया आमदार बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्रावरून निकालानंतर दिली. तसेच रडणे म्हणजे सहानुभूती मिळवणे, पण आता ही सहानुभूती संपली असून तुम्ही किती वेळा रडणार आहात? निवडणुकीत रडणं चांगलं नसते. तुम्ही सामान्य लोकांसाठी रडल्या असत्या तर आम्ही कीव केली असती. तुम्ही तुमच्या उमेदवारीसाठी रडत असाल तर मतदार कदर करणार नाही, अशी जोरदार टीका आमदार बच्चू कडू यांनी नवनीत राणा यांच्या रडण्यावरून केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.